हाय आई.
श्यामली, तू कुठे गेली होतीस? मला वाटलं तू जॉगिंगला गेली होतीस.
अविनाश बरोबर बाहेर गेले होते.
तुझे बाबा खूप नाराज आहेत तुझ्यावर.
ते कधी नाराज नसतात आई.
श्श.
Good morning.
Good morning काका.
Good morning mademoiselle. Very cheerful today.
<laughs>
I am ready for breakfast.
ठीक आहे.
तुमच्या वडिलांना सांगा मी तयार आहे.
हो सांगते.
गुड मॉर्निंग बेदी साहेब. Good morning sir. Good morning. How are you? Sorry साहेब, आज पुन्हा उशीर झाला, पण काय करणार, तुमचा परिसरच इतका सुंदर आहे की बस खिडकीमध्ये बसून निसर्गांच्या रंगांची उधळण पाहण्याची इच्छा होते. मी उठूच नाही शकत तिथून. तुम्ही बसा ना. बेदी साहेब, एका खूप मोठ्या अडचणीत फसलोय. काय झालं? काल रात्री कलकत्त्यावरून माझ्या जनरल मॅनेजरचा फोन आला. तिथे काही मजदुरांनी तमाशा उभा केलेला आहे. संप करण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे माझं तिथे जाणं गरजेचं झालेलं आहे. तुमच्यासोबत जे प्रोग्राम्स बनवले होते सगळे अपसेट झाले आहेत. मला याचं वाईट वाटतंय. नाही नाही नाही, काही हरकत नाही. पण किती दिवसांनी परताल तुम्ही? तीन चार दिवस तर नक्कीच लागतील. अच्छा, तर ठीक आहे साहेब. काम आधी. हा लेबर प्रॉब्लेम बिझनेसमॅनसाठी किती मोठी अडचण निर्माण करू शकतो हे मला चांगलंच माहिती आहे. I have experienced it. Bedi साहेब, आयुष्य स्वतःच किती मोठी अडचण आहे. असू जाऊ द्या ते. कमीत कमी नाश्ता तर आपण एकत्र करू शकतो. हां हां, का नाही करू शकत? चला चला. Good morning Missus Prakash. बसा. Good morning.
Good morning.
Gautam साहेब, काल यांची तब्येत खराब असल्यामुळे संध्याकाळी त्या लॉनमध्ये आल्या नाहीत. त्याचं वाईट वाटतं त्यांना. नाही नाही, कशासाठी? त्यांची इतकी चांगली मुलगी होती ना त्यांना रिप्रेझेंट करण्यासाठी. आता कशी तब्येत आहे तुमची?
ती आता बरी आहे.
घ्या. हां, काल आम्ही श्यामलीला भेटू शकलो नाही, उशीर आलो होतो ना म्हणून.
मग आज भेटूयात. आज इकडेच आहात ना?
हां, हे तर इथं नक्कीच आहेत, पण मी कलकत्ताला चाललोय.
Not again बाबा. तुम्ही थोडे दिवस घरात विश्रांती का नाही घेत? Thank you.
काय करू बेटा, तिकडे फॅक्टरीत खूपच गडबड चालू आहे. त्यामुळेच गौतम साहेबांना सोडून मला जावं लागतंय. आता तुम्हा लोकांनाच गौतम साहेबांची खूप काळजी घ्यावी लागणार आहे.
हे तर आमचं भाग्यच आहे बाबा. तुम्ही अजिबात काळजी करू नका.
चित्तरंजन साहेब, ते हॉटेल ग्रीन स्टारचे मालक आहेत ना दिलबाग राय, ते इन्सिस्ट करत होते की मी काही दिवस त्यांच्याकडे जाऊन राहावं. जर मी दोन चार दिवसांसाठी त्यांच्याकडे शिफ्ट झालो तर प्रॉब्लेम नाही ना? हम्म, तर तुम्ही आम्हाला इतक्या लवकर कंटाळात की इथून शिफ्ट होण्याचा विचार करताय? काही चूक झाली आहे का आमच्याकडून? तुम्ही काय बोलत आहात चित्तरंजन साहेब? तुम्ही लोक तर माझी इतकी काळजी घेताय की आता तर मी काय बोलू. खरं तर मला वाईट वाटायला हवंय की कदाचित माझ्या येण्यामुळे तुमचा त्रास वाढलाय. हो हो, तुमच्या येण्यामुळे आम्हाला खूपच त्रास होतोय. पहा, आम्ही सगळे तुमची सेवा करता करता किती बारीक झालोय ते. <laughs> हुजूर, असं तर होणारच नाही की तुम्ही इथून दुसरीकडे शिफ्ट कराल. आम्ही तुम्हाला नाही जाऊ देणार. आता तुम्हीच समजावा.
अहो, मी काय समजवणार? ही तर औपचारिकता झाली.
हे सगळं तुम्ही माझ्यावर सोडा बाबा. हे कुठे नाही जाणार. हा, माझ्याकडे वेळ कमी आहे थोडा. हा, एवढाच त्रास होईल यांना.
चुप.
आणि आम्ही या बाबतीत तुम्हाला तक्रारीची संधी देणार नाही आहोत बेटा. तर गौतम साहेब, कबीर तर इथंच आहे. तो आजच तुम्हाला मिस्ट किसला घेऊन जाईल. That should be nice. Mist kiss. हां,
मिस्ट किस्ड.
हां, थोडं फनीचं नाव आहे. हो हो. बेदी साहेब, बराच वेळ झालाय, आपल्याला निघायला हवा. हो, निघूयात. हे खाऊन घेतो. हो हो. हम्म. चला साहेब. चला, बाय. तू पण ना कमाल करतोस. तू सांगितलं नाही का साहेब एअरपोर्टला चाललेत?
बोललो होतो साहेब, पण ते म्हटले साहेबांना लगेच फोनवर बोलवा, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे.
नाव तर विचारत जा.
सांगितलं होतं साहेब, म्हटले कलकत्त्यावरनं बोलतोय.
हॅलो, कोण बोलतंय?
अ, मी अ, कमल भट्टाचार्जी बोलतोय सर.
हा जी एम साहेब, आता कुठलं नवीन संकट आलंय? रात्री तर आपलं बोलणं झालं होतं. अरे तुम्ही सुद्धा कमाल करताय, मी येतोय ना. तुम्ही दोन तीन तास सुद्धा वाट बघू शकत नाही. मी म्हंटल मी येतोय.
अ, रात्रीपासून फॅक्टरीमध्ये स्थिती अजूनच बिघडली आहे सर. कुठल्याही क्षणी काहीही होऊ शकतं. एक मोठं संघटन कामगारांबरोबर येऊन मिळालंय आणि कामगारांना व्हायलन्स करता प्रोवोक करतंय सर.
मी म्हंटल नव्हतं का फॅक्टरीच्या सगळ्या दरवाजांवर कुलप लावा म्हणून?
लावलेत सर, पण ते कुलूप तोडण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या हातामध्ये मशाली आहेत. माहीत नाही काय करून बसतील.
आणि तुम्ही पोलिसांना बोलवायचं सोडून मला फोन करताय. मी इथून काय करू शकतो? काय झालंय तुम्हाला?
नाही सर, पोलिसांना टेलिफोन केला आहे, पण ही लोक मारहाणीपर्यंत उतरलेत.
जनरल मॅनेजर साहेब, तुम्ही दोन तीन तासांसाठी सिच्युएशनला सांभाळू नाही शकत. परिस्थिती इतकी बिघडली आणि तुम्ही झोपा काढताय.
मी हतबल होतो सर. मी काय करू शकणार होतो?
हो हो, तुम्ही काय करू शकता? काय करू शकता तुम्ही? तुम्ही तर फक्त आपलं बिल बनवण्याच्या मागे लागलेले असतात.
मी मोठा मोठा पगार देऊन तुमच्यासारखे तीन तीन पांढरे हत्ती का पाळून ठेवलेत मी? कशासाठी?
आता तुम्हाला कसं समजावू सर? जर तुमचे मेव्हणे मध्ये पडले नसते तर मी या सगळ्या समस्येचं समाधान कधीच काढलं असतं. ॲग्रीमेंट झालं होतं सर, फक्त सही होणं बाकी होतं. तेवढ्यात ठाकूर रणवीर सिंगच्या फॅक्टरीच्या वर्कर्सनी येऊन आपल्या वर्कर्सना उकसावलं आणि त्यांनी ॲग्रीमेंटवरती साईन करण्यासाठी नकार दिला. हे सगळं तुमचे मेव्हणे साहेबच घडून आणतायत सर.
माझा कोणीही साला नाहीये. ही सिच्युएशन तुम्हाला काहीही करून सांभाळायची आहे, भलेही त्यासाठी काय करावं लागेल ते करा. जास्त बोलत बसू नका, मला उशीर होतोय. जर माझी फ्लाईट मिस झाली तर मी आज येऊ शकणार नाही. तुम्ही ठाकूर साहेबांची चिंता नका करू, त्यांना मी बघून घेईन. Thakur Ranbir Singh, I see you.